Mumbai विमानतळाजवळ असलेली sayali construction इमारत ही विमानांच्या टेक ऑफ आणि लँडिंगमध्ये अडथळा निर्माण करत असल्याने ती तोडून टाकावी, तसंच विकासकाविरोधात अठ्ठेचाळीस तासात एफ I R दाखल करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, नेमके काय आदेश आहेत कोर्टाचे, सविस्तर सांग.
अश्विन, याचिकाकर्ते यशवंत शेणॉय यांनी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. ही दोन ते तीन वर्ष अशी पूर्वीची जनहित याचिका आहे.
बर
मात्र यावर आज कोर्टाने महत्वपूर्ण आदेश देताना हायकोर्टाने दिलेली स्थगिती उठवलेली आहे. त्यामुळे आता पालिकेला आणि प्रशासनाला कारवाईचा मार्ग मोकळा झालेला आहे. हायकोर्टच्या आणि खास करून रनवेच्या आसपास असलेल्या ज्या निर्धारित उंचीपेक्षा जास्त उंचीच्या इमारती आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी याचिकेतील प्रमुख मागणी होती.
हो
त्यानुसार या संबंधित बिल्डिंगवर हायकोर्टानं कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. येत्या अठ्ठेचाळीस तासात गुन्हा दाखल करून पोलिसांना विकास अवतारावर कारवाई करण्याचे आदेश दिले, तर त्याचबरोबर पालिकेला जे आहे ती बिल्डिंग तोडण्याचे आणि निर्धारित उंचीवर आणण्याचे आदेश दिलेले आहेत. अश्विन.
अमेय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.